आपल्या सर्वांचे इथे खूप खूप स्वागत आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तारे मुली सादर करीत आहेत सूर्यमालेतील ग्रहांची गंमत. जेव्हा सूर्यास्त होतो आणि अंधार पडायला लागतो तस तसे आपल्याला आकाशामध्ये वेगवेगळ्या गमती जमती पाहायला मिळतात. आता त्या गमती जमती म्हणजे काय हो, चला तर आपण पाहूयात. रात्रीच्या अंधारात असंख्य लुकलुकणारे तारे, चंद्र, मधूनच दिसणारा सप्तर्षी. कधी गंमत पाहिली असेल तर ती म्हणजे आकाशात दिसणारा दुधाळ रंगाचा पट्टा. आता तो दुधाळ रंगाचा पट्टा म्हणजे काय हो? तो दुधाळ रंगाचा पट्टा म्हणजे आपली आकाशगंगा बरं का. त्यालाच आपण इंग्रजीमध्ये मिल्की वे असे म्हणतात.
या आकाशगंगेत आपण आपल्या सूर्यमालेचा अभ्यास करूया. ही आहे आपली सूर्यमाला. सूर्य व सूर्याभोवती फिर फिरणारे हे ग्रह. पहिल्या क्रमांकावर बुध, दुसऱ्या क्रमांकावर शुक्र, तिसऱ्या क्रमांकावर पृथ्वी, चौथ्या क्रमांकावर मंगळ, पाचव्या क्रमांकावर गुरु, सहाव्या क्रमांकावर शनी, सातव्या क्रमांकावर युरेनस व आठव्या क्रमांकावर नेपच्यून. हे आठ ग्रह आहेत. प्लुटो हा एक बटुग्रह आहे.
सूर्य हा तारा आपल्या सूर्यमालेच्या केंद्रस्थानी असून तो सूर्यमालेतील एक तप्त गोल आहे. त्याचा व्यास तेरा लाख ब्याण्णव हजार सहाशे चौऱ्याऐंशी हजार किमी आणि वस्तुमान एक पॉईंट नऊशे एकोणनव्वद गुणिले दहाचा तिसावा घात किलोग्रॅम एवढे आहे. सूर्य हा दिवसा दिसणारा ऊर्जेचा तारा आहे आणि तो आपल्यापासून पंधरा कोटी किलोमीटर अंतरावर स्थित आहे. सूर्याच्या सूर्याच्या पृष्ठभागाचे तापमान सहा हजार अंश सेल्सिअस आणि आतील तापमान दोन कोटी अंश सेल्सिअस असे आहे.
सूर्यमालेतील सर्वात छोटा ग्रह व सूर्यापासूनचा सर्वात जवळचा ग्रह. या ग्रहाचे गुरुत्वाकर्षण खूपच कमी असल्यामुळे तिथे वातावरणाचा अभाव आहे. त्यामुळे तिथे सतत उल्कापात होत असतात. त्यामुळे ती त्याचा पृष्ठभाग अतिशय खडबडीत आहे. त्याचे सूर्यापासूनचे अंतर छत्तीस दशलक्ष मैल इतके आहे. बुध ग्रहाला कोणताही नैसर्गिक उपग्रह व कडी नाही. तो सर्व ग्रहांमधील सर्वात लहान ग्रह आहे.
शुक्र ग्रहाला अनेकदा पृथ्वीचा जुळा ग्रह म्हटले जाते, कारण आकारमान व वस्तुमानाच्या बाबतीत तो पृथ्वीशी कमालीचा मिळता जुळता ग्रह आहे. शुक्र हा ग्रह सूर्यमालेतील सूर्यापासून दुसऱ्या क्रमांकावर आहे. हा ग्रह स्वतःभोवती फिरताना पूर्वेकडून पश्चिमेकडे फिरत असतो. त्यामुळे या ग्रहावर सूर्योदय पश्चिमेकडे व सूर्यास्त पूर्वेकडे असा होतो. या ग्रहाचे सूर्यापासूनचे अंतर सदतीस पॉईंट चोवीस दशलक्ष मैल इतके आहे. शुक्रावरच्या वातावरणात कार्बन डायऑक्साईड आणि सल्फर डायऑक्साईड वायू असल्यामुळे तो सूर्यमालेतील सर्वात तप्त ग्रह मानला जातो. त्यामुळे या ग्रहावरचे तापमान पाचशे अंश सेल्सिअस इतके आहे.
पृथ्वी हा सूर्यमालेतील सूर्यापासून तिसरा तर आकारानुसार पाचवा मोठा ग्रह आहे. सूर्यमालेतील खडकाळ ग्रहांमध्ये हा सर्वात मोठा ग्रह आहे. पृथ्वीला निळा ग्रह असेही म्हटले जाते. पृथ्वीची निर्मिती साधारणपणे चार पॉईंट चोपन्न अब्ज वर्षापूर्वी झाली. पृथ्वीवर सजीवांचे वास्तव्य आहे. पृथ्वीचा आस कललेला असून ती त्याच अवस्थेमध्ये परिवलन आणि परिभ्रमण करत असते. म्हणूनच पृथ्वीवर उन्हाळा, पावसाळा व हिवाळा या ऋतूंचा क्रम सुरू आहे. पृथ्वीला एकच चंद्र असून तो चंद्र पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालत असतो.
मंगळ हा ग्रह सूर्यापासून चौथ्या अंतरावर चौथ्या स्थानावर असलेला सूर्यमालेमधील आकाराने दुसरा व सर्वात लहान ग्रह असून त्या त्यास लाल ग्रह असे सुद्धा म्हटले जाते. हा एक खडकाळ ग्रह असून त्यावरील वातावरण विरळ आहे. मंगळ ग्रहाचा पृष्ठभाग अनेक विवरे, ज्वालामुखी, दऱ्या, वाळवंट व ध्रुवीय बर्फ यांचा बनलेला आहे. मंगळाला फोबोस आणि डिमोस हे दोन उपग्रह आहेत.
गुरु हा सूर्यापासून पाचव्या स्थानावर असलेला सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह आहे. गु ग्रह गुरु गुरु गुरुला कमीत कमी बासष्ट बासष्ट चंद्र आणि नैसर्गिक नैसर्गिक उपग्रह आहेत. त्या यांपैकी चार चार मोठ्या मोठ्या उपग्रहांचा शोध गॅलिलियन गॅलिलियन सोळाशे दहामध्ये सोळाशे दहामध्ये लावला होता. त्यांना गॅलिलियन असे गॅलिलियन उपग्रह असेही म्हटले जाते.
सूर्यमालेतील सहावा ग्रह आहे शनी. शनी त्याच्या भोवतीच्या कडेमुळे खूप प्रसिद्ध आहे. शनी शनी हा गुरुप्रमा गुरुप्रमाणे वायुरूप आहे. गुरुप्रमाणेच वायुरूप आहे. गुरुनंतरचा तो देखील सर्वात मोठा ग्रह आहे. गुरुला ब्याऐंशी चंद्र म्हणजे नैसर्गिक उपग्रह आहेत.
युरेनस हा युरेनस हा सूर्यमालेतील सूर्यापासून सातव्या क्रमांकाचा आणि तिसरा तिसरा सर्वात मोठा ग्रह आहे. तिसरा सर्वात मोठा ग्रह आहे. युरेनस युरेनस हा प्रामुख्याने खडक, वायू आणि अनेक प्रकारच्या बर्फांपासून बनले बनलेला आहे. याच्या याच्या वातावरणात हा हायड्रोजन आणि हेलियमचे काही अंश आहेत. युरेनस युरेनसला सोळा नैसर्गिक उपग्रह आणि आणि कडी देखील आहे.
नेपच्यून हा सूर्यापा सूर्यमालेतील सूर्यापासून
आठवा व सर्वात दूर असणारा ग्रह आहे. या ग्रहाला कडी देखील आढळली आहे. ही कडी घोड्याच्या नाळाच्या आकाराची आहे, परंतु ही दुर्बिणीतून दिसत नाही. तो व्यासानुसार चौथा व वस्तुमानानुसार तिसरा मोठा ग्रह आहे. या ग्रहाला तेरा नैसर्गिक उपग्रह देखील आहेत आणि कडी देखील आहे.
प्लुटोला सुरुवातीला नववा ग्रह मानण्यात येत असे, पण दोन हजार सहामध्ये त्याला बटुग्रह म्हणून मान्य वर्गीकृत करण्यात आले. प्लुटोला सहा चंद्र आहेत व आपल्या सूर्यमालेतील सूर्यमालेतील सर्वात थंड ग्रह म्हणून प्लुटोला ओळखले जाते.
सूर्य हा एक तारा आहे आणि सूर्याभोवती फिरणारे हे आठ ग्रह आहेत. सूर्याभोवती हे फिरणारे आठ ग्रह स्वतःभोवती फिरतात, यालाच परिवलन असे म्हणतात. ते स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवतीही फिरत असतात, यालाच परिभ्रमण असे म्हणतात. चल सूर्याभोवती फिरताना ते एका विशिष्ट मार्गात फिरत असतात, त्यामुळे त्याला कक्षा असे म्हणतात. चला तर परिवलन व परिभ्रमण काळ पाहूया. बुध परिवलन करतो एकोणसाठ दिवस आणि परिभ्रमण करतो अठ्ठ्याऐंशी दिवस. शुक्र परिवलन करतो दोनशे त्रेचाळीस दिवस आणि परिभ्रमण करतो दोनशे पंचवीस दिवस. पृथ्वी परिवलन करते चोवीस तास आणि परिभ्रमण करत असते तीनशे पासष्ट दिवस. मंगळ परिभ मंगळ परिवलन करत मंगळ परिवलन करतो चोवीस तास छत्तीस मिनिटे आणि परिभ्रमण करत असतो सहाशे सत्याऐंशी दिवस. गुरु गुरु परिवलन करत असतो नऊ तास पन्नास मिनिटे आणि परिभ्रमण करत असतो बारा वर्ष. शुक शनी परिवलन करत शरी शनी शनी परिवलन करत असतो दहा तास आणि परिभ्रमण करत असतो एकोणतीस वर्ष. युरेनस परिवलन करत असतो सोळा तास आणि परिभ्रमण करत असतो चौऱ्याऐंशी वर्ष. नेपच्यून परिवलन करत असतो एकोणवीस दिवस आणि परिभ्रमण करत असतो एकशे पासष्ट वर्ष.
आकाशगंगा, सूर्यमाला व अनेक ग्रहांची आज आपण माहिती घेतली आहे. कळली का? कळलीच असेल. धन्यवाद.